मित्र हो, आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये प्रचंड जोराचा राडा झालेला आहे. स्वतः कुडाळ आणि मालवण या विधानसभा क्षेत्राचे आमदार vaibhav naik यांनी इथे जे काही जिल्हा परिषदेमध्ये बाउन्सर ठेवलेले होते त्या बाउन्सरना जोरदार चोप दिलेला आहे. एका टेंडरवरून सुरू झालेला हा घमासान म्हणजे नारळी पोफळीच्या कोकणामध्ये अफूची शेती जी सुरू करण्यात आलेली आहे त्या अफूच्या शेतीचा हा परिपाक आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न पडण्या इतपत आता छोट्या सिंधुदुर्गमधलं किंवा पर्यटनासाठी ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्गमध्ये हाणामारीवर प्रकरण आलेलं आहे. ही हाणामारी कोण प्रायोजित करतंय आणि कोण या सगळ्याला खतपाणी घालतंय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सिंधुदुर्ग जिल्हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राज्यातला सगळ्यात छोटा जिल्हा आणि या छोट्या जिल्ह्यामध्ये जे काही राजकारण घडतं त्याचे तरंग अगदी मुंबई, ठाणे आणि मंत्रालयापर्यंत आपल्याला उमटताना दिसतात. याचं कारण काय, तर इथला खूप मोठा भूमिपुत्रांचा वर्ग हा मुंबई, ठाणे आणि MMRDA रिजनमध्ये नोकरी, धंदा आणि व्यवसायासाठी आलेला आहे. तर इथून अनेक लोक तिथे जाऊन आपलं राजकारणही करतायत आणि तिथले काही लोक इथे येऊन त्या राजकारणाचे जे काही फळं आहेत ती इथल्या एकूणच महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाला चाखायला देतात. आता खरं तर या नारळी पोफळीसाठी ओळखला जाणारा सिंधुदुर्ग किंवा आंबा आणि काजूसाठी ओळखला जाणारा सिंधुदुर्ग कुणीतरी नासवायला घेतलेला आहे आणि इथे अफूची शेती सुरू झालेली आहे. 90च्या दशकामध्ये या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या काही नेत्यांनी प्रवेश केला, जे मुंबईकर होते आणि त्यांनी तिथे प्रवेश केल्यानंतर जे सुरू झालं, हाणामारी असतील किंवा पैशाचं राजकारण असेल, त्याचं एकूणच जे काही प्रमाण होतं हे मनगटशाहीवर आधारित होतं. पण आता जे काही कोकणामध्ये सुरू झालेलं आहे किंवा विशेषतः भाजपने आणि भाजपमधल्या काही विशिष्ट नेत्यांनी जे सुरू केलेलं आहे, ह्या सगळ्या प्रयत्नाला अफूची शेती म्हणावं असं वातावरण आता इथे तयार झालेलं आहे. आत्ता जी घडलेली घटना आहे ती काय आहे, तर सावंतवाडी पंचायत समितीचं जे कार्यालय आहे ज्याच्यासाठी 8 कोटी रुपयाचं टेंडर हे भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता आणि हे काम आपल्याला मिळावं म्हणून एका ठेकेदाराने थेट जिल्हा परिषदेमध्ये बाउन्सर आणून ठेवले. आणि आज म्हणजे हे जे PWDचं टेंडर भरण्याची जी प्रक्रिया असते ती एक तर तुम्हाला ऑनलाईन करावं लागतं आणि ही कागदपत्र तुम्हाला आणूनही द्यावी लागतं. पण ही कागदपत्र जर तुम्ही आणून दिली नाहीत आणि फक्त ऑनलाईन टेंडर भरलं तर तुमचं टेंडर पात्र होत नाही.
असाच प्रयत्न एका ठेकेदाराकडून केला गेला. याच्या आधीही जिल्हा परिषदेमध्ये अशा पद्धतीचे बाउन्सर आणले गेले होते, पण आज इथल्या काही शिवसेनेच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या बाउन्सरना अक्षरशः कपडे काढून चोप दिलेला आहे आणि बाउन्सर पाय लावून पळून गेलेले आहेत. मित्रांनो, ही एक घटना झाली, पण ही घटना जी आहे ही या कोकणावर खूप मोठा दूरगामी परिणाम करणारी आहे असं माझं स्वतःचं मत आहे. कारण 90च्या आणि 2000च्या दशकामधला जो काही इथला राजकीय दहशत होता किंवा इथल्या ज्या धनशक्तीचं जे राजकारण होतं ते अगदी छोटे मोठे तुकडे टाकल्यानंतर केलं जाणारं राजकारण होतं. या राजकारणाला काही बळी पडले, त्यातून काहींचं नेतृत्व उभं राहिलं, काहींची कारकीर्द फुलली, काहींनी पैसे कमवले, हे सगळं झालं. पण आता मात्र नारळी पोफळीचा हा कोकण अफूची शेती करणाऱ्यांनी पूर्णतः नासवून टाकायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यात काय झालेलं आहे तर आता सध्या सिंधुदुर्गचे पालकमंत्री आहेत ravindra chavan. devendra fadnavis यांचे ब्लू I boy असलेले ravindra chavan हे मूळचे डोंबिवलीचे आमदार आहेत आणि ते तिथले पालकमंत्री आहेत. ते स्वतः या कोकणातले आहेत, अत्यंत उत्तम मालवणी त्यांना येतं आणि कोकणी माणसाकडे असलेले सगळे गुण रवींद्र चव्हाणांकडे आहेत. म्हणजे मग पक्षाची निष्ठा असू द्या किंवा मनगटशाहीवर उतरून जे आपल्या नेत्याला किंवा जे आपल्या स्वामीला हवंय ते घडवण्याची एक वेळ जर आली तर त्या वेळेसाठी ravindra chavan किंवा जो कोकणी माणूस आहे, मग कधीतरी ते नारायण राणेंनी बाळासाहेब ठाकरेंसाठी केलं होतं किंवा कधीतरी श्रीकांत सरमळकर यांनी मातोश्रीसाठी केलं होतं, आज ravindra chavan ते devendra fadnavis आणि भाजपसाठी करतात. आता इथे झालंय असं की इथे narayan rane गेले 40 वर्ष आपलं राजकारण करतायत, आपलं समाजकारण करतायत. सध्या ते या भागाचे खासदार आहेत, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे. आणि त्यामुळे गेली अनेक वर्ष राणेंच्या प्रभावाखाली असलेला हा भाग आता भाजपला आपल्या प्रभावाखाली हवाय. राणेंनी त्यावेळेला अनेकांना उद्योग धंदा व्यवसाय आपल्या त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे आणि जे लोक समोर आले त्यांच्या कुवतीप्रमाणे देण्याचा प्रयत्न केलाय. आता राणेंचीच विद्या राणेंना देण्याचा घाट रवींद्र चव्हाणांनी घातलेला आहे आणि त्यामुळे आता या जिल्ह्यामधलं एक घोषवाक्य असं झालंय, जो नावडे राणेंना तो आवडे रवी भाऊला, अशी एक परिस्थिती या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेली आहे. म्हणजे काय झालंय तर जो राणेंकडून दुखावला असेल त्याला ravindra chavan आपल्या पंखाखाली घेत आहेत. आता प्रश्न असा आहे की राणे हे काही कुठल्या दुसऱ्या पक्षाचे खासदार आहेत का, तर नाही, पण जिल्ह्यावरचा राणेंचा असलेला प्रभाव कमी करण्याचा एककलमी कार्यक्रम ravindra chavan यांनी सुरू केलेला आहे. ravindra chavan आणि डॉक्टर nitesh rane माजी खासदार आहेत, यांच्यामध्ये झालेला वाद आपल्या सगळ्यांना माहिती होता. तो वाद नंतर सागरवर गेला आणि त्या सागरवरती devendra fadnaviसांनी त्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला. पण असं म्हणतात ना, एकदा काचेला तडा गेला की ती काच सांधली जात नाही.
चव्हाण आणि राणेंच्या बाबतीत तसंच घडलेलं आहे. आता इथे झालंय असं की सावंतवाडी हा जो मतदारसंघ आहे इथून विद्यमान मंत्री दीपक केसरकर हे राजकीय अडचणीत आहेत, त्यांचा पराभव होईल, त्यांना पराभवाची भीती वाटते, अशा पद्धतीचं वातावरण इथून तयार करण्यात आलेलं आहे. इथे काही जरी झालं तरी ही जागा ही eknath shinde यांच्या शिवसेनेकडे आहे आणि ती दीपक केसरकर यांनाच मिळणार आहे. आता याच केसरकरांनी राजकीय दहशतवाद, राणेंचा दहशतवाद म्हणून राणेंचं जे काही प्रस्थ होतं ते उद्धव ठाकरेंना जोडीला घेऊन इथून खालसा केलं. आज परिस्थिती काय झाली आहे तर आज राणे हे दीपक केसरकरांचे तारणहार झालेले आहेत. पण याच दीपक केसरकरांना विरोध कोण करतंय तर राजन तेली करतायत. राजन तेली हे कोणे एकेकाळी नारायण राणेंचे पट्टशिष्य समजले जात होते, उजवे हात समजले जात होते आणि इथली जी कोकणातली जनता आहे ती एक धूर्त राजकारणी म्हणून राजन तेलींना ओळखते, कारण ते स्वतः बांधकाम व्यावसायिक आहेत, वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये आहेत आणि राजकीय हवा कुठल्या बाजूने येते हे राजन तेलींना नीट कळतं, हे मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला सांगितलेलं होतं. आता त्याच राजन तेलींना विरोध कोणाचा आहे तर नारायण राणेंचा आहे, कारण राजन तेली प्रभावी होऊ नये असं राणेंना वाटतंय. म्हणजे बघा, तेलींचा विरोध केसरकरांना, केसरकरांना समर्थन नारायण राणेंचं, नारायण राणेंचा विरोध राजन तेलींना. आता राजन तेलींना विरोध कोणाचा आहे तर विशाल परबचा. आता विशाल परब हा कोण आहे तर विशाल परब हा भाजप युवा मोर्चाचा उपाध्यक्ष आहे. आपल्या पंचक्रोशीमध्ये किंवा आपल्या गावामध्येही काही विशिष्ट जनाधार नसलेला किंवा कोणत्याही स्वरूपाचा जनाधार नसलेला विशाल परब जो आहे हा वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या कार्यक्रमांसाठी आणि त्याच्या आयोजनासाठी ओळखला जातो. आणि याच सगळ्यातून राणेंना असं वाटू लागलेलं आहे की आता एक तरुण हा इतके मोठे कार्यक्रम घेतोय, जिल्ह्याचं लक्ष स्वतःकडे वेधतोय आणि मग अशा वेळेला आपलं राजकारण, आपलं प्रस्थ हे या जिल्ह्यातून खालसा होईल की काय अशी भीती राणेंना वाटणं स्वाभाविक आहे आणि त्यामुळेच विशाल परबला राणे कुटुंबाचा विरोध आहे. याचं कारण काय तर याचं कारण त्याने एक जो म्युझिकल कॉन्सर्ट घेतला होता त्या कार्यक्रमाला, तो म्युझिकल कॉन्सर्ट हा विशाल परबच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडीमध्ये घेतला होता. आता सावंतवाडीमध्ये नगराध्यक्ष असताना दीपक केसरकरांनी इथे काही सांस्कृतिक कार्यक्रम सुरू केले होते आणि त्यामुळे इथला जो सावंतवाडीचा तलाव आहे या तलावाच्या किनाऱ्यावर खूप मोठ्या प्रमाणात पर्यटकांची आणि सावंतवाडीकरांची गर्दी व्हायची. आता अशीच गर्दी ही रवींद्र चव्हाणांच्या वाढदिवसाला जमा करण्याचा प्रयत्न याच विशाल परबने केला. आणि विशाल परबने हे करण्याचं कारण काय होतं तर रवींद्र चव्हाणांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याने 6 अँब्युलन्स देण्याचा संकल्प सोडलाय. यातली एक अँब्युलन्स दिली गेलेली आहे, पुढच्या अँब्युलन्सही लवकरच वेगवेगळ्या भागामध्ये आपल्या सेवेत येतील असं सांगितलं जातंय. पण या ठिकाणी जी महिलांची गर्दी करण्यात आली होती, ही गर्दी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक राजकारण्यांचे डोळे विस्फारणारी होती. आता जिल्ह्यामध्ये ही अशी चर्चा आहे की यासाठी या महिलांना काही पैसे दिले गेले होते. याचे अधिकृत पुरावे आपल्याकडे नाहीत, पण कोकणातलं राजकारण हेच मुळी इथल्या चर्चांवर आणि इथल्या गजालींवर चालतं. आता इथे ज्या गजाली होत आहेत त्यात असं आहे की प्रवासाचे पैसे आणि अधिक 500 रुपये असे इथल्या महिलांना दिले गेल्याचं काही मंडळी इथे सांगतायत. आता हे जर खरं असेल तर हीच खरी अफूची शेती आहे. याचं कारण काय, तर याचं कारण कोकणातला माणूस हा दोनच गोष्टींसाठी गर्दी करतो. एक, पुढाऱ्यांच्या पैसे देऊन आणलेल्या सभा आणि दुसरं वार्षिक जत्रा आणि त्यामध्ये होणारा महाप्रसाद. या दोन गोष्टी सोडल्या तर कोकणातल्या मंडळींना आपण एकत्र यावं, विकास करावा, काहीतरी एक मोठा कार्यक्रम करावा, दुग्धोत्पादन किंवा फलोत्पादन किंवा इतर पर्यटनाच्या संदर्भातलं काही करावं असं काही वाटत नाही, कारण कोकणी माणूस हा अल्पसंतुष्ट आहे आणि याच गोष्टीचा फायदा इथल्या काही नेते मंडळींनी घेतलेला आहे. आता रवींद्र चव्हाणांनी काय केलंय, तर रवींद्र चव्हाणांनी राणेंचं प्रस्थ हलवण्याचा जो काही प्रयत्न सुरू केलाय त्यामध्ये त्यांना आजपर्यंत जितकं कोणाला यश आलं नव्हतं इतकं यश येताना आपल्याला दिसतंय. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, ravindra chavan यांना साम दाम दंड भेद हे समाज जीवनातले किंवा राजकीय जीवनातले सगळे पंथ नीट पाठ आहेत किंवा त्यांना ते सगळे नीट माहिती आहेत आणि त्यामुळेच जो राणेंना आवडत नाही तोच आपल्या पंखाखाली घ्यायचं आणि त्याला मोठं करायचं. बरं, याच्या आधी अनेकांनी पैशाचं राजकारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला, पण ravindra chavan काय करत आहेत, तर ravindra chavan या तरुणांना कंत्राटदार बनवत आहेत, या तरुणांना वेगवेगळ्या पायाभूत सुविधांची कामं देत आहेत आणि मग त्यातून काही विशिष्ट लोकांकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे जमा होत आहेत आणि त्यातून राजकारण केलं जात आहे. आता एकमेकाचे जे कार्यकर्ते, जे चांगले कार्यकर्ते, ते पळवण्याचा प्रयत्नही केला गेलाय. म्हणजे मग महेश सारंग असेल, संजू परब असतील किंवा मंगेश नाईक असेल, तर ही जी काही मंडळी आहेत की इथे थोडीशी ठळकपणे काम करतायत, या सगळ्या मंडळींना आपापल्याकडे खेचण्याचा प्रयत्न हा सुरू झालेला आहे. पण या सगळ्यामध्ये होतंय काय, तर भाजपचेच नेते भाजपचाच पक्ष संपवताना आपल्याला दिसतंय. आणि एरवी ज्या पद्धतीत मुंबईमधलं अंडरवर्ल्ड असेल की आपलीच माणसं आपल्याच माणसांकडून मारून आपलं जे काही हित आहे ते साधण्याचा प्रयत्न हा साधारणपणे अंडरवर्ल्डमध्ये केला जातो. कोकणाच्या म्हणजे या संपूर्ण कोकण किनारपट्टीवरच्या सिंधुदुर्ग या छोट्या जिल्ह्यामध्ये राजकीय अंडरवर्ल्डने डोकं वर काढलंय की काय, किंवा ते सगळं तिथे घडतंय की काय असं वाटू शकतं, इतकं तिथलं राजकारण खराब झालेलं आहे. आता हे जे ravindra chavan आहेत हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आहेत. जो मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरचा शिवछत्रपतींचा पुतळा कोसळला त्याचा जो 16 पानी अहवाल आलेला आहे, या अहवालामध्ये जे 2 ते 3 मोठे दोषारोप आहेत, म्हणजे पुतळ्याची पाहणी कोणी करायची यासारखे जे काही दोषारोप आहेत ते याच रवींद्र चव्हाणांच्या विभागावर ओढले जात आहेत. पण असं असताना ravindra chavan यांना फडणवीसांचे असलेले आशीर्वाद आणि ravindra chavan एक गोष्ट कधीच करणार नाही, ती काय, तर ती ते पक्षाच्या विरोधातलं काही करणार नाहीत. पण पक्षाच्या विरोधातलं जरी करत नसले तरी राजन तेली कोणत्या पक्षाचे आहेत, तेही भाजपचेच आहेत. narayan rane कोणत्या पक्षाचे आहेत, तेही भाजपचेच आहेत. मग अशा वेळेला ज्या पद्धतीत किंवा अगदी दीपक केसरकर कोण आहेत, तर ते महायुतीचा एक भाग आहेत. पण तरीही रवींद्र चव्हाणांकडून मग ते देवगड असेल किंवा कणकवली असेल, कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, वैभववाडी असेल, इथे जे जे कार्यकर्ते थोडेसे मनगटशाहीवर विश्वास ठेवणारे आणि ravindra chavan यांच्या पंखाखाली आनंद मानणारे असतील त्या सगळ्यांना रवींद्र चव्हाणांनी जवळ करायला सुरुवात केली. आता याच्या आधी पालकमंत्री कोण होतं, तर याच्या आधी पालकमंत्री केसरकर होते, त्यांचा काही फार मोठा आवाका नव्हता. पण उदय सामंत यांचा अगदी जाणीवपूर्वक उल्लेख करावा लागेल, कारण ते मूळचे सिंधुदुर्गातले आहेत, वेंगुर्ल्याचे आहेत उदय सामंत. ते व्यापारासाठी त्यांचे वडील रत्नागिरीत गेले आणि मग ते रत्नागिरीचं मोठं प्रस्थ झाले. पण या उदय सामंत किंवा किरण सामंत यांना जे सिंधुदुर्गमध्ये करता आलं नाही ते रवींद्र चव्हाणांनी करायला सुरुवात केलेली आहे. पण जे काही ravindra chavan करतायत ते भाजपचं राजकारण आहे की नारळी पोफळीच्या कोकणातलं अफूचं शेती करणं आहे, हे देखील आता नीट बघण्याची वेळ आलेली आहे. आता ज्या पद्धतीत राणे यशस्वी का झाले, तर राणेंकडे कोण कोण लोक होते, जर आपण राणेंचा विचार केला तर मग राजन तेली, परशुराम उपरकर, सतीश सावंत किंवा संजय पडते, काका कुडाळकर, अशोक सावंत, दत्ता सामंत असे अनेक मंडळी होती की जी राणेंना त्यांनी खूप मदत केली आणि त्यांच्याच सगळ्या मदतीच्या जोरावर राणे हे महाराष्ट्राचे नेते झाले, मुख्यमंत्री झाले. आता अशाच पद्धतीत ravindra chavan हे जे लोक राणेंना आवडत नाहीत त्यांना जवळ करतायत, त्यांना मोठं करतायत आणि त्यांना सक्षम बनवतायत. आता त्यांना सक्षम बनवून रवींद्र चव्हाणांना नेमकं काय करायचंय, तर राणेंच्या प्राबल्याला धक्का द्यायचा आहे की कोकणामध्ये स्वतःची एक वेगळी फळी निर्माण करायची आहे. आता विशाल परब याचा जर आपण विचार केला तर विशाल परब हा मूळचा कुडाळचा आहे आणि कुडाळमधल्या माणगाव खोऱ्यातल्या वाडोज या गावचा तो आहे. त्याचे वडील PWD मधले कंत्राटदार होते, म्हणजे तो काही अगदी दारिद्र्य रेषेखालचा नव्हता. पण आता अचानक तो इतके मोठे मोठे कॉन्सर्ट, इतक्या मोठ्या मोठ्या कीर्तनकारांचे कार्यक्रम, अर्धा डझन अँब्युलन्सचं वाढदिवसाला वाटप करण्याचा संकल्प, हे अचानक ज्या वेळेला येतं त्यावेळेला कोकणातला जो साधा भोळा माणूस आहे याचे डोळे विस्फारून जातात आणि मग तो प्रश्न विचारायला लागतो, काल तर ह्यांच्याकडे काय नाही होता, आता कसा इला ह्या सगळा? आणि मग या प्रश्नाचं उत्तर सापडेपर्यंत राजकारणाने आपली कूस बदललेली असते. सिंधुदुर्गमधल्या दादागिरीला आता भाजपची नवी भाऊगिरी हा पर्याय ठरणार आहे का, हाच खरा प्रश्न आहे. कारण जे राणेंच्या बरोबर होते त्यांनी काळाच्या ओघात राणेंना सोडलं आणि आपल्या वेगळ्या चुली मांडल्या. कुणी सांगावं, आज जे रवी भाऊंबरोबर आहेत किंवा आज जे राणेंना नावडते झालेले आहेत आणि चव्हाणांना आवडते झालेले आहेत ते आपल्या वेगळ्या चुली का मांडणार नाहीत? कोकणातलं राजकारण इतक्या विलक्षण पद्धतीने तापलंय, म्हणजे केसरकरांना कापण्यासाठी तेली उभे ठाकलेत, तेलींना कापण्यासाठी परब उभे ठाकलेत आणि परब यांना सावरण्यासाठी ravindra chavan हे आपल्या सगळ्या ताकदीनिशी लाल मातीत उतरलेत. हा जो तापलेला राजकारणाचा फड आहे हा नेमका भाजपला चटके देणार की आणखी कोणाला चटके देणार हे आपल्याला बघावं लागणार आहे. कदाचित या सगळ्या मोठ्या नेत्यांच्या मारामारीमध्ये आज बाउन्सरचे कपडे जसे फाटले तसे ह्या दुसऱ्या टप्प्यावरच्या राजकारण्यांचे किंवा तरुण पुढाऱ्यांचे कपडे फाटणार नाहीत ना, हे देखील त्यांना बघावं लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, ravindra chavan आणि राणे यांच्यामधला हा मुकाबला आहे की हा ठाकरे आणि ravindra chavan यांच्यामधला मुकाबला आहे? याचं कारण काय, 90च्या दशकापासून आजपर्यंत इथे शिवसेनेचं प्राबल्य होतं. आजही जर आपण पाहिलं तर इथल्या 3 मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघ हे शिवसेनेकडे आहेत आणि एक मतदारसंघ हा भाजपकडे आहे. पण आता गावोगाव भाजप पोहोचवण्याचा प्रयत्न हा अगदी काही मंडळींनी केला, पण त्याला जितकं यश यायला हवं होतं तितकं आलं नाही. मग ते जटार असोत किंवा तेली असोत, पण आता रवींद्र चव्हाणांनी जो या तरुण राजकारण्यांचा बागुलबुवा उभा करण्याचा प्रयत्न केलाय तो भाजपला खरंखुरं यश देणार आहे की ही भाजपला आलेली सूज आहे, हे देखील काळाच्या ओघात आपल्याला कळणार आहे. आपल्याला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतंय आणि बाउन्सरचे कपडे फाडण्यापर्यंत आज शिवसेनेची मजल गेलेली आहे, हे नेमकं कशाचं द्योतक आहे असं आपलं मत आहे. नारळी पोफळीच्या कोकणामध्ये भाजपने अफूची शेती सुरू केली आहे का? आपलं जे मत असेल ते आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. मित्र, आपण व्यक्त केलेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.